पराठा कॉर्नर फेमस आहे बेळगावमध्ये. तिथं त्यांचं घर आहे, थोडीशी जुन्या टाईपची घर आहे त्यांची. आणि इथं भरपूर साप, तीन, तिसरं नाही हो हे, तिसरं साप. कुणाला दिसलं आंटी?
मला.
तुम्हाला दिसलं? <laughs> आंटी घाबरत नाहीत. आणि इथं साप, इथं ह्याच्या फरशांच्या खाली साप गेलाय. काढूया आम्ही याला आता. हा, नाही, मला येत नाही. साप पकडायला
बॅटरी मारा, बॅटरी जरा.
नाही दिसालय. आहे, गॅप मध्ये झालं आहे ते.
आहे, गॅप आहे.
आहे.
हातातच पकडायला लागलं त्याला.
हम्म.
आणि शेपूट कट आहे नॅचरली त्याची. आवाज बघा कसं करायला.
हा?
ट्रॅप लावलेलं तिकडे गेलं नाही. उडी घालून चावायला बघितलं नाही.
रिवर्स यायला ते.
फार आहे ते, रिव्हर्स आलंय.
रिवर्स यायला.
पुढे पण जायला लागले, पाठीमाग पण जायला लागले.
जात नाही.
गेले गेले गेले.
फार मोठा साप होता आणि रागीट किती होता बघितला तुम्ही. असं पाईपमध्ये वगैरे फर्स्ट टाइम मी हँडल केलं असणार, कारण भरपूर लोक कमेंट करायलेत की सेफली पकडा, हातात घेऊ नका साप वगैरे. बरोबर आहे, पण काही काही ठिकाणी हात लावावाच लागतंय, त्यामध्ये पाईपचा वगैरे काही उपयोग होत नाही. पण तरी जितकं होईल तेवढं सेफली त्याला हँडल केलंय. रसल वायपर डेडली वेनमस असतंय. एशिया खंडातला, आशिया खंडातला 2 नंबरचा डेंजर साप म्हणतात. आता कसं चावत होता, उड्या मारून तुम्ही बघितला, एका सेकंदमध्ये 3 फीटपर्यंत हल्ला चढून जम्प करून अटॅक करते ते. त्यामुळे आम्हाला सुद्धा पकडताना भीती वाटते. अलर्ट नसला, कसंही तुम्ही कुठल्याही सामानामध्ये हात वगैरे घातला तर चुकून साप चावू शकतो, त्यामुळे सावधानी घ्या. जितका सुंदर देशातला सगळ्यात सुंदर साप याला म्हणतात, जेवढा सुंदर आहे तेवढाच डेंजर सुद्धा आहे. आता मिलन काळ चालू आहे, मॅटिंग सीझन सुरू आहे, तर सावधानी सगळ्यांनीच बाळगा. इथं मोस्टली हेच पकडले ना साप आम्ही इथं, रसल वायपर.